नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, हेच ते शेवटचे राहिलेलं अंड होतं ज्याच्यामधून आपण पिल्लू हाताच्या साहाय्याने काढलं. त्याला तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्याला आपण ऑपरेशन केला आणि त्याला पडद्यातून कशा प्रकारे काढला. मित्रांनो, तो पिल्लू पडद्यामध्ये अडकला होता. त्याचे जे पंख आहेत ते त्याच्या चेहऱ्यावरती झाकल्यामुळे ते बाहेर निघू शकत नव्हता. हे बघा मित्रांनो, त्याच्या चेहऱ्यावरती कसा पंख आला होता आणि पडद्यामध्ये तो अशा प्रकारे आपण त्याला काढून घेतलं आणि त्याला वाचवण्यात आपण यश मिळवलं. नाहीतर मित्रांनो, तो त्याच्यामध्येच दम गुरफटून मरून गेला असता, आपल्याला माहीत पण पडलं नसतं मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. उद्याला तुम्हाला दाखवेल मित्रांनो सकाळी हा पिल्लू किती स्ट्रॉंग झाला असेल.